प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मित्रांनो, प्रकाशजी आंबेडकरांचा राजकीय उदय होण्याआधी आणि आनंदराज आंबेडकर साहेबांनी सक्रिय राजकारणामध्ये भाग घेण्याआधी आंबेडकरी चळवळीमध्ये रिपब्लिकन नावानं शेकडो गट आणि तट निर्माण झालेले आपण पाहिले. जागोजागी गल्ली बोळामध्ये रिपब्लिकन नावानं एखादं दुकान थाटल्या जात होतं. रिपब्लिकन नावाबरोबर पॅन्थर नावानं पण राहुट्या उभ्या केल्या जात होत्या. राष्ट्रीय अध्यक्ष स्वयंघोषित, चार लोक सोबत नाही, जिथं राहतात तिथलेही ओळखत नाही, तरी पण रिपब्लिकन नावानं, पॅन्थर नावानं जागोजागी दुकानं थाटण्यात आली होती. आपल्या दुकानातला माल विकण्यासाठी त्यांना बाबासाहेबांच्या फोटोची आवश्यकता होती आणि म्हणून ते बाबासाहेबांचा फोटो घेऊन मिरवत होते. अर्थात त्यांच्या एखाद्या पिढीचं भलं झालं असेल दलाली करून, समाजाची सौदेबाजी करून, समाजाला गहाण ठेवून या तथाकथित पुढाऱ्यांचं त्यांच्या सतरा पिढ्यांचं म्हणा किंवा एक दोन पिढ्यांचं म्हणा भलं झालंही असेल, परंतु समाजाचं काय? समाजाचं वाटोळ ह्या लोकांनी, या दलाल प्रवृत्तीच्या लोकांनी करून टाकलं, वाटोळ केलं. परंतु ज्या वेळेला प्रकाशजी आंबेडकर राजकारणामध्ये आले, त्यांनी राजकारणाची सूत्र आपल्या हाती घेतली, त्या आक्रमक राजकारणाला त्यांनी सुरुवात केली. आक्रमक त्यांच्या राजकारणातल्या पहिला जो ब्रीद वाक ब्रीद त्यांनी निर्माण केलं, भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची. इथून जे आक्रमक राजकारणाला सुरुवात झाली ते आज तागायत. आनंदराज आंबेडकर साहेबांनी राजकारणात सक्रिय सहभाग घेतला, त्याच्यानंतरच्या परिस्थितीकडे आपण लक्ष देऊया. शेकडो गटात तटांमध्ये विभागले विभागला गेलेला हा समाज आंबेडकरी मुवमेंट आज एका छत्राखाली आलेली आहे, आंबेडकर घराण्यासोबत. काल शेकडो गटांमध्ये विभागलेला आंबेडकरी कार्यकर्ता कधी त्या गटाबरोबर कधी त्या गटाबरोबर, आणि थोडीफार त्या गटांना राजकारणामध्ये प्रस्थापितांच्या दारामध्ये सतरांच्या उचलण्यापुरतं म्हणा किंवा आणखीन काही झेंडे उचलण्यापुरते म्हणा त्यांना कामं होती. परंतु प्रकाशजी आंबेडकर आणि आनंदराजजी आंबेडकरांच्या आक्रमक राजकारणामुळे आज अशी वेळ आलेली आहे की आज या नेत्यांना समाज मान्यता बिलकुल नाही. यांच्या सभेला सुद्धा आता लोक जात नाही. काल परवा कल्याणमध्ये जो प्रकार घडला, केंद्रीय राज्यमंत्री सन्माननीय रामदासजी आठवले यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या होत्या. जोगेंद्र कवाडे कुठे आहेत माहीतच नाही. ते फक्त त्यांच्या पोराला महामंडळाचं पद घेतले त्यांनी, उपाध्यक्ष का काहीतरी, तेवढ्या तेवढ्यामध्ये ते आनंदी आहेत. राजेंद्र गवई त्या संघाची पाठराखण करता करताना फक्त दिसून येतात, बाकी समाजाबद्दल कधी तो माणूस बोलताना आम्ही पाहिला नाही. समाजावरती अन्याय अत्याचार होतो. आमच्या त्या एका मुलाला का मारून टाकलं प्रेम प्रकरणातून, त्याहीबद्दल हा राज हे राजेंद्र गवई कधी बोलताना दिसले नाही. पण आर एस एस म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा किती चांगला आहे, तो किती उदारमतवादी आहे, त्याचे पोवाडे मात्र गवई म्हणजे ते गवई असल्यामुळे त्यांचे पोवाडे गाताना मात्र हे दिसतात आम्हाला. बाकी इतर यांचं कार्यकर्तृत्व शून्य. आणि त्यातल्या त्यातल्या त्यात भारताचे भूतपूर्व सरन्यायाधीश सन्माननीय भूषणजी गवई साहेबांमुळं राजेंद्र गवई नाव थोडंफार आलं मीडियामध्ये. त्या पलीकडे हा राजेंद्र गवई ही व्यक्ती कुठं दिसत नाही. सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की प्रकाशजी आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आक्रमक राजकारणामुळे हे जे गल्लीबोळातले गट आणि तट होते ते सगळे उद्ध्वस्त झाले, नामशेष झाले. हे फक्त आणि फक्त लेटर हेड पुरते राहिलेले आहेत. ते देखील ज्या प्रस्थापितांचे ते कालपर्यंत गुलामी करत आलेत त्या प्रस्थापितांच्या दारात दारात देखील आता त्यांना किंमत राहिलेली नाही. प्रकाशजी आंबेडकरांनी राजकारणामध्ये आपला गेल्या चाळीस वर्षापासून जो मार्ग आहे तो कायम ठेवला, तर दुसरीकडे काही कार्यकर्ते हे भरकटलेल्या अवस्थेमध्ये होते. हा, प्रत्येकाला सत्ता हवी असते आणि सत्तेकडे जाणारा शॉर्टकट ते शोधत राहतात. तर कार्यकर्ते भरकटलेले होते, कुठं जावं कुठं जाऊ नये या मनस्थितीमध्ये ते होते. अशा वेळेला आनंदराज आंबेडकर साहेबांनी कार्यकर्त्यांची नाडी ओळखली आणि त्या कार्यकर्त्यांना एक सशक्त पर्याय निर्माण करून दिला. एकनाथ शिंदे यांच्या बरोबर आनंदराज आंबेडकर साहेबांनी युती केली. त्या युतीचं फलित असं झालं, जो भरकटलेला कार्यकर्ता होता, जो इकडं तिकडं सायरा वैरा जात होता, ज्याला मार्गच मिळत नव्हता, असा हा संपूर्ण कार्यकर्ता एका छताखाली आला.
म्हणजे आंबेडकर समूह दोन ठिकाणी सध्याच्या घडीला आपल्याला दिसून येतो, एक प्रकाशजी आंबेडकरांसोबत आणि एक आनंदराज आंबेडकरांसोबत. बाकी रिपब्लिकन गटातटांबरोबर कोणीही नाही, जनता बिलकुल नाही. महापरिनिर्वाण दिनी सुद्धा लाखो जनता ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांना बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी येते, बाबासाहेबांसमोर नतमस्तक होण्यासाठी येते. कोण्या नेत्याची भाषणं ऐकायला येत नाही. ते फक्त आणि फक्त आपल्या महामानवासमोर, आपल्या मुक्तिदात्यासमोर नतमस्तक होण्यासाठी येतात. परंतु हीच जनता तिथे ह्याच जनतेचा फायदा उचलण्यासाठी अनेकांच्या सभा तिथं राहतात, परंतु जनता त्या सभांकडे कुठेही गेली नाही. जनता कुठं होती? सभा ऐकायला, विचार ऐकायला जनता फक्त दोनच ठिकाणी होती. एक चैत्यभूमीवरील प्रकाशजी आंबेडकरांच्या सभेच्या ठिकाणी आणि एक शिवाजी पार्कवरील आनंदराज आंबेडकर साहेबांच्या सभेच्या ठिकाणी. जनता प्रकाशजी आंबेडकरांना ऐकायला आली ऐकत होती, जनता आनंदराजजी आंबेडकरांना ऐकत होती. आणि त्यामुळे आनंदराज साहेबांचं ते भाषण देखील महापरिनिर्वाण दिनी जे भाषण झालं ते तुफानी भाषण होतं, घणाघाती भाषण होतं, जोशपूर्ण होशपूर्ण भाषण होतं. जनता या आपल्या दोन नेत्यांना ऐकत होती, बाबासाहेबांच्या दोन नातवांना ऐकत होती. बाकीच्या नेत्यांच्या व्यास आपल्या विचारमंचा समोरील स्टेज समोरील खुर्च्या रिकाम्या होत्या. हे चित्र तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलं, त्यामुळे त्याच्याबद्दल अधिक मी बोलणं योग्य ठरणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की प्रकाशजी आंबेडकर आणि आनंदराजजी आंबेडकरांच्या अं, राजकारणामुळे, आक्रमक राजकारणामुळे ज्या दुकानदाऱ्या मांडण्यात आलेल्या होत्या रिपब्लिकन नावानं, पॅन्थर नावानं, त्या सगळ्या दुकानदाऱ्या उद्ध्वस्त झाल्यात, नष्ट झाल्यात. आणि जे परप्रांतीय पक्ष होते, बाबासाहेबांच्या नावानं राजकारण करत होते, पोट भरत होते, त्यांचे देखील मनसुबे उद्ध्वस्त झालेत. आणि फक्त महाराष्ट्रातले आंबेडकर जनता हे फक्त आणि फक्त आंबेडकर घराण्यासोबतच आहे, हे आता सप्रमाण सिद्ध झालंय. त्यामुळं येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय क्रांती घडली, राजकीय परिवर्तन घडलं तर नवल वाटायला नको. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.